श्रीराम समर्थ. श्री गणेशाला, शारदेला, समर्थ सद्गुरूंना, सुतांना, सनकादिकांना, शुकाचार्यांना वंदन करून क्षणभर नामस्मरण करू. श्रीमद भागवत सारामृत कथेचे श्रवण करू. ओम नमो भगवते वासुदेवाय. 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 गोपाल कृष्ण भगवान की जय. सच्चिदानंद रूपाय विश्वोत्पत्त्यादिहेतवे तापत्रय विनाशाय श्रीकृष्णाय वयं नमः. श्रोते हो नमस्कार.
शुकाचार्य म्हणतात, राजा, भगवंताच्या अलौकिक अवताराच्या कथा तुला सांगत असताना वसुदेवांना नारदांनी सांगितलेला नवनारायण आणि जनकाचा संवाद मी तुला सांगितला. राजा, असंच एकदा अथ ब्रह्मात्मजैर्देवैः प्रजेशैरावृतोऽभ्यगात् भवश्च भूतभव्येशो ययौ भूतगणैर्वृतः. एकदा द्वारकेमध्ये आपले मुलं सनकादिक देव आणि प्रजापतींसह ब्रह्मदेवाची स्वारी, भूतगणांसह सर्वेश्वर महादेवाची स्वारी, मरुद्गणांसह देवराज इंद्र, 12 आदित्य, 8 वसू, अश्विनी कुमार, ऋभू, अंगिरस, 11 रुद्र, विश्वेदेव, साध्यगण, गंधर्व, अप्सरा, नाग, गंधर्वाप्सरसो नागा सिद्धचारणगुह्यकाः. अप्सरा, सिद्ध, चारण, गुह्यक, ऋषी, पितृगण, विद्याधर, किन्नर आदी देवगण मनुष्यासारखा मनोहर वेश धारण करून ज्यांनी आपल्या श्रीविग्रहाने तिन्ही लोकांमध्ये सर्व लोकांचे पाप ताप नाहीसे करणारी कीर्ती पसरवली, त्या भगवान गोपाल कृष्णांच्या दर्शनासाठी हे सगळेजण द्वारकेमध्ये आले. सर्व प्रकारच्या ऐश्वर्याने समृद्ध असलेल्या त्या दैदिप्यमान द्वारकापुरीमध्ये दिव्य तेजाने तळपणाऱ्या श्रीकृष्णांचे त्यांनी दर्शन घेतले. त्यांना कितीही पाहिले तरी त्यांचे नेत्र तृप्त होत नव्हते. स्वर्गोद्यानोपगैर्मालैर, स्वर्गातील उद्यानातील फुलांचा त्यांनी यदुश्रेष्ठ जगदीश्वरावर वर्षाव केला.
त्यांनी बघितलं, सुंदर शब्दांनी अशा भगवंताची स्तुती ते करायला लागले. देव म्हणायला लागले, नतः स्मते नाथ पदारविंदम बुद्धींद्रिय प्राणमनोवचोभिः. स्वामी, कर्मांच्या मोठ्या बंधनातून सुटण्याची इच्छा करणारे मुमुक्षू भक्तिभावाने आपल्या हृदयात ज्यांचे चिंतन करीत असतात त्या आपल्या चरणकमलांना आम्ही बुद्धी, इंद्रिय, प्राण, मन आणि वाणीने आज प्रत्यक्ष नमस्कार करत आहोत. आमचं भाग्य आहे. हे अजिता, आपण मायेच्या गुणांमध्ये राहून या अचिंत्य नामरूपात्मक प्रपंचाची त्रिगुणमय मायेने व्यक्त रूपात आपल्यातच उत्पत्ती, पालन आणि संहार करता. पण या कर्मांनी आपण लिप्त होत नाहीत, कारण सर्व दोषांपासून आपण मुक्त आहात आणि कोणत्याही प्रकारचे आवरण नसलेल्या आपल्या अखंड स्वरूपभूत परमानंदामध्ये निमग्न असता. हे स्तुती करण्यायोग्य परमात्मन, ज्या लोकांची चित्तवृत्ती राग द्वेषादिकांनी कलुषित झालेली असते ते उपासना, वेदाध्ययन, दान, तपश्चर्या, यज्ञादी कर्मांनी तशी शुद्धी होत नाही जशी शुद्धांतःकरणाने मनुष्यांची आपल्या कीर्तीच्या श्रवणाने, आपल्या नामस्मरणाने आणि कीर्तीच्या श्रवणाने वाढलेल्या श्रेष्ठ श्रद्धेने जी शुद्धी होते ती शुद्धी दान, तप, वेदाध्ययन करून होत नाही. मोक्षप्राप्तीसाठी मननशील मुमुक्षु ज्यांना आपल्या प्रेमाने द्रवलेल्या हृदयात ठेवतात, पांचरात्री विधीचे उपासक आपल्यासारख्या ऐश्वर्याच्या प्राप्तीसाठी ज्यांची उपासना करतात, वासुदेव, संकर्षण, प्रद्युम्न आणि अनिरुद्ध या चतुर्व्यूहाच्या ठिकाणी जितेंद्रिय भक्त स्वर्ग लोकाच्या पलीकडील भगवत धामाच्या प्राप्तीसाठी त्रिकाल ज्यांची पूजा करतात, याज्ञिक लोक तिन्ही वेदांनी सांगितलेल्या विधीने आपल्या पवित्र हातामध्ये हवीरद्रव्य घेऊन ज्यांचे चिंतन करतात, तुमचेच स्वरूप असलेल्या मायेचे स्वरूप जाणून घेऊ इच्छिणारे योगीजन हृदयात आता ज्यांचे ध्यान करतात आणि श्रेष्ठ भक्तांना जे परम इष्ट वाटतात तेच आपले चरण. हे प्रभो, आमच्या सर्व अशुभ वासना भस्म करण्यासाठी अग्निस्वरूपात होवो आणि आमची वासना नष्ट होवो. हे सगळे देव भगवंतांना प्रार्थना करायला लागले. राजा, हे प्रभो, ही भगवती लक्ष्मी आपल्या वक्षस्थळावरील कोमेजलेल्याही वनमालेचा सवतीप्रमाणे मत्सर करीत असते, तरी सुद्धा तिची पर्वा न करता भक्तांनी या माळेने केलेल्या पूजेचा जे स्वीकार करतात ते आपले चरण नेहमी आमच्या विषय वासनांना जाळण्यासाठी अग्नी होवोत. हे भगवन अनंता, वामन अवतारामध्ये बलीच्या बंधनासाठी ज्याने 3 पावलं टाकली होती तो सत्यलोकावरील विजय ध्वजच वाटत होता. ब्रह्मदेवांनी जो पाय धुतला तेव्हा त्यातून कोसळणाऱ्या गंगेच्या 3 धारा 3 पताकांसारख्या वाटत होत्या, ज्याला पाहून असुरांची सेना भयभीत आणि देवसेना निर्भय झाली होती. जो देवांना स्वर्ग देणारा आणि असुरांना पाताळात नेणारा होता तो आपला चरण आम्हा भजन करणाऱ्यांचे सगळे पाप धुवून टाको. आपापसात भांडून कष्टी होणारे ब्रह्मदेव आदी शरीरधारी वेसण घातलेले बैल मालकाच्या ताब्यात असावे त्याप्रमाणे ज्याच्या अधीन आहेत, जो काल स्वरूप व प्रकृती पुरुषांच्या पलीकडे असणाऱ्या आपला पुरुषोत्तमाचा चरण आहे तो आमचे कल्याण करो. हे प्रभो, या जगाची उत्पत्ती, स्थिती आणि प्रलय यांचे आपण परम कारण आहात. कारण शास्त्रे म्हणतात की आपण प्रकृती, पुरुष आणि महत्तत्व यांचे सुद्धा नियंत्रक करणारे काल आहात. तोच हा हिवाळा, उन्हाळा आणि पावसाळा या 3 रूपांनी युक्त असणाऱ्या संवत्सराच्या रूपाने सर्वांच्या विनाशाकडे घेऊन जाणार आहे. तो अतिशय वेगवान काळ म्हणजे आपण पुरुषोत्तम आहात. हा पुरुष आपल्याकडून शक्ती प्राप्त करून घेऊन अमोघ वीर्य बनतो आणि नंतर मायेमध्ये विश्वाच्या गर्भरूप महत्तत्वाची स्थापना करतो. यानंतर तेच महत्तत्व त्रिगुणमय मायेच्या साह्याने पृथ्वी, जल, तेज, वायू, आकाश, अहंकार आणि मनरूपी 7 आवरणे असलेल्या सोनेरी ब्रह्मांडाची रचना करते. म्हणून हे ऋषिकेशा, आपण सर्व चराचर जगाचे अधीश्वर आहात. याच कारणास्तव मायेच्या गुणांच्या विषमतेमुळे निर्माण होणाऱ्या निरनिराळ्या पदार्थांचा उपभोग घेत असतानाही आपण त्याने लिप्त होत नाहीत. आपल्या व्यतिरिक्त इतर स्वतः त्यांचा त्याग करून सुद्धा त्या विषयांना भीत असतात. त्रैलोक्यातील पापांच्या राशी धुवून टाकण्यासाठी 2 पवित्र नद्या समर्थ आहेत. एक आपल्या अमृतमय लीलांनी भरलेली कथा नदी आणि दुसरी आपले चरण धुतल्यानंतर वाहणाऱ्या पाण्याने भरलेली गंगा नदी. म्हणून तर समर्थांनी सुद्धा म्हणलंय, राम नाम कथा गंगा श्रवणे पावन करी जगा, राम नाम कथा गंगा श्रवणे पावन करी जगा. तिसी प्रेम पूर आला, शंकर हृदय सामावला. राम नाम कथा गंगा श्रवणे पावन करी जगा. म्हणूनच आश्रमधर्म पाळणारे लोक कानांनी आपल्या कथा नदीमध्ये आणि शरीराने गंगेमध्ये बुडी मारून दोन्हीही तीर्थांचे सेवन करतात. शुकाचार्य म्हणतात, ब्रह्मदेवांनी सर्व देव आणि शंकर यांच्यासह अशा प्रकारे भगवंताची स्तुती केली. नंतर नमस्कार करून आकाशात राहून भगवंतांना ते म्हणाले, ब्रह्मदेव म्हणाले, सर्वात्मन प्रभो, आपण अवतार घेऊन पृथ्वीवरील भार कमी करावा अशी आम्ही अगोदर प्रार्थना केली होती. ते काम आपण चांगल्या तऱ्हेने पूर्ण केलेत. सत्परायण साधू पुरुषांच्या ठिकाणी आपण धर्माची स्थापना सुद्धा केली आणि दाही दिशांना लोकांचे दोष दूर करणारी आपली कीर्ती पसरवली. अवतीर्य यदोर्वंशे बिभ्रत रूपमनुत्तमम. आपण हे सर्वोत्तम रूप धारण करून यदुवंशात अवतार घेतलात आणि जगाच्या हितासाठी औदार्य आणि पराक्रमाने परिपूर्ण अशा अनेक लीला केल्या. हे प्रभू, जी सज्जन माणसं कलियुगात आपल्या या लीलांचे श्रवण कीर्तन करतील ती या अज्ञानरूप अंधकाराच्या पलीकडे सहज निघून जातील. हे प्रभो, अहो, आपण यदुवंशात अवतार घ्यायला 125 वर्ष पूर्ण झाली आहेत. हे सर्वाधार, आता देवांचे कोणतेही कार्य शिल्लक राहिलेले नाही. आपले हे कुळ सुद्धा ब्राह्मणांच्या शापामुळे जवळजवळ नष्ट झालेले आहेत. म्हणून हे वैकुंठनाथ, आपणास योग्य वाटत असेल तर आपण आपल्या परमधामात परत यावं आणि आपले सेवक असलेल्या आम्हा लोकपालांचा तसेच आमच्या लोकांचा सांभाळ करावा. हे ऐकल्यावरती भगवान गोपाल कृष्ण म्हणाले, राजा, हे ब्रह्मदेवा, अवधारितमे तन्मे यदार्थ विबुधेश्वर. ब्रह्मदेवा, तुम्ही म्हणालात तसंच मी अगोदर ठरवलेलं आहे. तुमचे सर्व काम मी पूर्ण केले असून पृथ्वीवरील भार उतरवला आहे. परंतु तदीदं यादवकुलम वीर्यशौर्ये श्रियोद्धतम. परंतु हे यादव कुळ पराक्रम, शौर्य आणि संपत्तीने उन्मत्त होऊ लागलंय. हे सर्व पृथ्वी गिळून टाकील. किनारा समुद्राला रोखून धरतो त्याप्रमाणे मी यांना रोखून धरलंय. या उच्छृंखल यदूंचा हा विशाल वंश नष्ट न करताच मी जर निघून गेलो तर हा मर्यादेचे उल्लंघन करून या जगाचा संहार करील. हे पुण्यशील ब्रह्मदेवा, ब्राह्मणांच्या शापामुळे आता या वंशाचा नाश होण्यास सुरुवात झाली आहे. आता अंत झाला की मी स्वधामाला परत येईन. शुकाचार्य म्हणतात, अखिल लोकपती श्रीकृष्णांनी असं सांगितल्यावर ब्रह्मदेवांनी त्यांना नमस्कार केला आणि देवतांसह ते आपल्या धामाकडे निघून गेले. नंतर त्या द्वारकापुरीमध्ये मोठमोठे अपशकून होऊ लागले. ते पाहून यदुवंशातील ज्येष्ठ श्रेष्ठ श्रीकृष्णांकडे आले. तेव्हा त्यांनी त्यांना सांगायला सुरुवात केली. एते वै सुमहोत्पाता. यादवांनो, इथे जिकडे तिकडे आजकाल मोठमोठे अपशकून होत आहेत. शिवाय ब्राह्मणांनी आपल्या वंशाला दिलेला शाप टाळणे कठीण आहे. म्हणून सज्जन हो, आपल्याला जर जगायचं असेल तर इथे राहू नका. म्हणून आता उशीर करू नका. आपण आजच परमपवित्र अशा प्रभास क्षेत्री जाऊया. दक्ष प्रजापतीच्या शापाने जेव्हा चंद्राला क्षयरोगाने ग्रासलं त्यावेळी त्याने तिथे जाऊन स्नान केलं आणि त्याच क्षणी त्या पापजन्य रोगातून त्याची सुटका झाली आणि पुन्हा त्याच्या कला वाढू लागल्या. आपण सुद्धा तिथे जाऊ, स्नान करू, देवता आणि पितरांचं तर्पण करू. त्याचबरोबर अनेक उत्तमोत्तम पक्वान्न तयार करून श्रेष्ठ ब्राह्मणांना भोजन घालू. तिथे आपण सत्पात्र ब्राह्मणांना पूर्ण श्रद्धेने मोठी दान दक्षिणा देऊ आणि अशा प्रकारे नौकेने समुद्र पार करावा त्याप्रमाणे दानांनी आपण संकट पार करू. शुकाचार्य म्हणतात, एवं भगवतादिष्टा यादवा कुलनंदन. हे कुलनंदना, भगवान श्रीकृष्णांनी जेव्हा अशी आज्ञा केली तेव्हा यादवांनी प्रभास क्षेत्री जाण्याचे ठरवून रथ सज्ज केले. परीक्षिता, उद्धव श्रीकृष्णांचा एकांत भक्त होता. जेव्हा त्यांनी ती तयारी पाहिली, भगवंताची आज्ञा ऐकली आणि अतिशय घोर अपशकून झालेलेही पाहिले, तेव्हा तो जगाच्या अधिपतींचे ईश्वर असणाऱ्या श्रीकृष्णांकडे एकांतात गेला. त्यांच्या चरणांवर मस्तक टेकवून नमस्कार करून हात जोडून प्रार्थना करू लागला. उद्धवानी केलेली प्रार्थना, उद्धवानी भगवंताला विचारलेले प्रश्न आणि यदुवंशाचा संहार क्रमाक्रमाने पुढच्या भागांमध्ये बघूया. जय जय रघुवीर समर्थ.